येणाऱ्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायत समित्या, त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या अनुषंगानं आज आपण फलटणमध्ये बैठक घेतलेली आहे. या बैठकीच्या अनुषंगानं उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण काय भूमिका घेणार याबाबत आमच्या चर्चा झालेल्या आहेत. खरं तर आम्हालाच माहीत नाही आम्ही कुठल्या युतीत आहोत आणि कुठल्या युतीसोबत काम करतो आहे. आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीमध्ये रेवण पक्षाला कुठेही जागा सोडल्या गेलेल्या नाहीत. दिलेल्या शब्दाप्रमाणे युतीमध्ये रेवण पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याला सत्ता मिळालेली नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठी उदासीनता आहे. मात्र तरीही आम्ही माननीय ते रामदासजी आठवलेच्या साहेबांच्या आदेशाने शांत आहोत. आज नाही पण उद्या काहीतरी मिळेल या अपेक्षेवर आमचा कार्यकर्ते काम करत आहेत आणि म्हणून आमची BJPला विनंती आहे की जर आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि महायुती म्हणून आपण निवडणुका लढवणार असाल आहेत तर मग रेवण पक्षाचा वाटा रेवण पक्षाला मिळाला पाहिजे आणि जिथं जिथं आरक्षित जागा आहेत त्या आरक्षित जागा तरी किमान आम्हाला द्याव्यात आणि त्या आरक्षित जागा सोडण्यामध्ये जर महायुती असक्षम ठरली तर मग मात्र रेवण पक्षानं आता जिल्हाभर दौरे सुरू केलेले आहेत. लवकरच जिल्ह्याभरात किती जागा SCला आरक्षित आहेत, किती जागेवर आम्हाला सहज उभं राहता येईल या सगळ्याचा आढावा घेऊन आम्ही लवकर आमची फळी आणि आमच्या उमेदवारांची चाचपणी सुरू करतो आहे. मात्र जागा जर आम्हाला योग्य जागा दिल्या, आरक्षित जागा आम्हाला मिळाल्या, सत्तेमध्ये आम्हाला सहभाग मिळाला तर आम्ही महायुतीच्या सोबत राहू आणि जर जागा मिळाल्याच नाही तर मग आम्हाला विचार करावा लागेल. आणि याच्यासाठी याची बैठक संपन्न झालेली आहे. गेल्या 6 तारखेला काही प्रश्नांना घेऊन आम्ही आंदोलन सुरू केलं होतं आणि सातारा ते मुंबई लॉंग मार्च काढला होता. या लॉंग मार्चमध्ये आमची मागणी होती की भीमाई स्मारकाचं पुनर्वसन ताबडतोब व्हावं. ज्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं बालपण घालवलं ते आमने बंगला, या आमने बंगल्यावर काय प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न लवकर सोडवले जावेत. ज्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेत पहिलं पाऊल ठेवलं त्या शाळेचा जीर्णोद्धार लवकर व्हावा आणि त्या शाळेला एक इंटरनॅशनल स्वरूपाचं स्वरूप मिळावं. आणि त्याचबरोबर खरं तर पहिला प्रश्न आमचा असा होता की महाबोधी विहारामध्ये सुरू असलेलं बुद्धांबाबतचं म्हणजे ते बुद्धविहार काही सनातनाने आपला ताबा देत बुद्धांच्या विचाराला संपवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि तिथं आंदोलन आहे महाबोधी मुक्त विहार, मुक्त विहार मुक्त व्हावं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही निघालेलो होतो. आणि त्यानंतर आमचा चौथा प्रश्न होता की साखरवाडीतल्या बौद्ध बांधवांच्या मागणीप्रमाणे तिथंसुद्धा एखादं समाज मंदिर मिळावं, ज्या समाज मंदिरामध्ये आम्हाला बुद्धांची याचना करता येईल आणि आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आमचा बौद्ध धर्म सुरक्षितपणे पाळता येईल. आणि याबाबतचं बी आपल्याला माहिती आहे, आंदोलन सुरू होतं, पण त्याही आंदोलनावर काही चर्चा झालेली नाही. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं की आमचे नुसते प्रश्न आहेत, पण प्रश्नावर चर्चा करण्यासाठी इथलं सरकार, इथलं प्रशासन, इथलं शासन मात्र खूप उदासीन आहे. तर या विषयावर जर आपण लवकरात लवकर जर चर्चा केली नाही आणि या चर्चेतनं आमचे प्रश्न सोडवले नाही तर मग येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्हाला अग्रेसर होऊन आणि पुन्हा एकदा विचार आणि मोर्चेबांधणी करून एक नव्या आंदोलनाला जन्म द्यावा लागेल आणि ते सुरू झालेलं आंदोलन मग मात्र तुम्हाला आवरता आवरता नाकी न होईल. आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्यांनी बैठकीचं नियोजन लावावं, आमचे प्रश्न ऐकून घ्यावेत, का सोडत नाही त्याची उत्तरं द्यावी, समाधानकारक उत्तरं मिळाली तर आम्ही थांबूयात, असमाधानकारक उत्तरं असतील आणि नुसतंच आम्हाला जर आपलं हे काय त्याला म्हणतो खेळवण्याचं काम केलं तर मात्र आम्हाला काहीतरी बाबासाहेब म्हणले होते, मागणे से भीख मिलती और छीनने से अधिकार, या प्रश्नाला पुन्हा एकदा उत्तरित जन्म द्यावा लागेल. आणि आपल्याला माहिती आहे आम्ही पॅन्थर आहोत, मागून मिळत नाही ते हिसकावून घेतो, मग हिसकावून घेण्याची आमच्यावर वेळ येऊ नये, आम्हाला ते सन्मानपूर्वक मिळावं. कारण आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या ह्या राष्ट्राच्या हिताच्या आहेत. आम्ही केलेल्या मागण्या ह्या खऱ्या अर्थानं राष्ट्राला आणि समाजाला प्रगतीकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. उद्या जर सातारचं बाबासाहेबांच्या राहत्या घराचं स्मारक झालं, भीमाईच्या जागेवर तिथं विहार झालं किंवा ते स्मारक झालं तर आणि बाबासाहेबांच्या शाळेत गेले तिथं जर जीर्णोद्धार झाला तर मला वाटतं सातारा ह्या इंटरनॅशनल आणि जगाच्या नकाशावर येईल. आणि एकदा तो जगाच्या नकाशावर आला की पर्यटन वाढेल आणि वाढलेल्या पर्यटनामुळं सातारचा नाव लौकिकता होईल, त्याचबरोबर सातारामध्ये व्यवसाय रोजगार उपलब्ध होतील आणि सातारा हा जगाच्या नकाशावर एक ब्राईट सिटी म्हणून दिसेल, जिथं आई बाबासाहेबांच्या आईचं समाधी आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या आईचं तिथं कबर आहे, त्या दफनभूमीमध्ये ही खरं तर सगळ्यांना पवित्र आहे. आपण जसं नागपूरला गेल्यावर दीक्षाभूमी म्हणून पवित्र मानतो, मुंबईला गेल्यावर चैत्यभूमीला आपण नमन करण्यासाठी बाबासाहेबांच्या अस्थी आहेत म्हणून जातो, तसं जिनं बाबासाहेबांना जन्म दिला आहे तिच्या अस्थी साताऱ्यात असणं ही सातारासाठी भूषण आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा इथल्या प्रशासनानं चांगला विचार करावा आणि याला सगळे चांगलं उत्तर उभं करावं. आणि राहिला प्रश्न साखरवाडीच्या बुद्धविहाराचा, आम्ही बुद्धविहार मागतोय, आम्ही काय नक्सलाईट ट्रेनिंग सेंटर मागत नाही. बुद्ध हा भारताच्या भूमीत जन्माला आलेला आहे, बुद्धाची भूमी आहे आणि बुद्धाचा विचार घराघरात रुजला पाहिजे हे इथल्या प्रत्येकाला हवं असं वाटणार आहे. जर तुम्हाला बुद्ध आवडतो, युद्ध आवडत नाही, बुद्ध लागतो, तर बुद्धासोबत इथं बुद्धाच्या विचाराला रुजवण्यासाठी काहीतरी विहार असली पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळे ताबडतोब या गोष्टीवर आपण विचार करावा, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं आंदोलन करून मिळवण्यापेक्षा तुम्ही दिलं तर तुमचाही सन्मान आहे आणि आम्हाला मिळालं तर आमचाही सन्मान आहे आणि त्याचबरोबर या भूमीमध्ये बुद्धाचाही सन्मान आहे. त्यामुळं आपण त्या पद्धतीनं काम करावं. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक प्रश्नावर आंदोलन होणार आहेत आणि आम्ही काही शांत बसणारे कार्यकर्ते अजिबात नाहीत आहोत.
आता नुकतंच ग्रामपंचायत सोडत सरपंच पदाची सोडत झाली, त्यामध्ये फलटण तालुक्यात 19 अनुसूचित जातीसाठी आरक्षित पडलेले आहेत. त्या दृष्टीने आपली रणनीती कशी असेल फलटण तालुक्यात?
नाही, आम्ही 19च्या 19 जागा लढवणार आहोत. पण आत्ताच मी सांगितलं की आम्हाला BJPला आम्ही जर सत्ता मिळवण्यासाठी साथ दिलेली आहे तर BJPने आम्हाला किमान गावातल्या सत्ता मिळवण्यासाठी तरी साथ द्यावी. आम्ही काय वेगळं मागतच नाही त्यांना. आरक्षित जागेवरती तर कोणी ओपनचा उमेदवार उभा राहणार नाही, तिथे SCचाच उमेदवार उभा राहणार आहे, मग ती जागा त्यांनी आम्हाला सोडाव्यात.
महायुतीच्या कार्यक्रमामध्ये रिपाईच्या कार्यकर्ते दिसत नाहीत, काय सांगाल? मी फलटणमध्ये आम्ही बघतो की अनेक महायुतीचे कार्यक्रम झाले, पण रिपाईचा कार्यकर्ता नसतो किंवा महायुतीच्या बॅनरवर कधीही आठवले साहेबांचा आम्हाला फोटो बघायला मिळणार नाही.
मागच्या वेळेला आपल्याला माहिती इलेक्शनच्या काळामध्ये हा वाद झाला होता, म्हणून तर मी आता त्यांना सांगितलं, त्यांना जर आम्ही हवे असेल तर त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक घ्यावं, नको असेल तर आठवले साहेबांना त्यांनी सांगावं तुमची आम्हाला गरज नाही, आम्ही कुठं त्यांना मागं लागलोय.
आता नगरपालिकेची भूमिका काय राहणार मग जर तुम्हाला सन्मान्य जागा जर नाही मिळाली?
नाही, नगरपालिकेमध्ये आरक्षण जागेवर तर आम्ही लढवणार आहोत, त्याबद्दल वादच नाही. तुम्ही दिल्या तरी लढवणार, नाही दिल्या तरी आम्ही लढवणार. मग आम्हाला माहिती आहे आम्हाला किती मतं पाडायची आणि किती नाही पाडायची, पण आम्हाला सोडलं तर तुम्हाला सत्ता मिळणार नाही. काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे का, जिसके साथ रामदास आठवले उसकी सत्ता, हे गणित आत्तापर्यंत लागलेलं आहे. रामदास आठवले काँग्रेससोबत राहिले तर काँग्रेसची सत्ता राहिली, राष्ट्रवादीसोबत राहिली तर राष्ट्रवादीची सत्ता राहिली आणि BJPसोबत गेले तर BJPची सत्ता आली. त्यामुळे रामदास आठवलेला निग्लेक्ट करू नका. ते दिसायला जरी बारीक असलं तरी मात्र ते तुमच्याकडनं गेले की तुमचं नशीब बदलणार. तुम्हाला जर तुमचं नशीब आहे असं टिकवायचं असेल तर ते बदलायचं नसेल तर रामदास आठवल्याचा विचारला साहेबांना बरोबर घेत त्या कार्यकर्त्याचा सन्मान करत सत्तेत ठेवा. आमचा नेता नाराज होईल असलं काही उद्योग करू नये अशी बीजेपीला माझ्याकडनं जाहीर आव्हान आहे.